नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्मवर आज एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण तीन मांड्यावरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध. तिन्ही गाय एका व्हिडिओमध्ये. समोरच्या व्हिडिओमधला इकडची बांडी गाय दुसऱ्यांदा सहा दात, मागजो आपल्याला 20 लिटर पिळली व इकडची बांडी कालोड चार दात दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा आहे, मागच्या 17 लिटर पिळली. आता दोन्ही दुसऱ्यांदा, एक चार दात एक सहा दात, एकदम टॉपचा जोडा, एकदम टॉपची बच्चे. दोन्ही कालोड एकदम टॉपचे आहे, दोन्ही कालोड एकदम टॉपचे आहे. एक 20 लिटर पिळली, एक 17 लिटर पिळली. इकडची कालोड चार दात दाताला व इकडची बांडी गाय सहा दात दुसऱ्यांदा. दोन्ही गाय एकदम टॉपचे आहे. वाडा सरळ जाऊ दे. दहा दहा दिवसाच्या कच्च्या कालोडी, दोन्ही दहा दहा बारा बारा दिवसाच्या कच्च्या आणि टॉपचा जोडा, एकदम टॉपच्या कालोडी दोन्ही पण. साडेपाच एक नंबर, ऑर्डर क्वालिटी एक नंबर दोन्ही गायांची. उभे राहू दे, राहू दे उभे. दोन्ही गायांची क्वालिटी एक नंबर, सडपान दोन्ही कालोडी एक नंबर आहे. हे चारच दात वासरू दुसऱ्यांदा शिवाय. फेस क्वालिटी एकच नंबर, चारा पट्टीत एक नंबर दोन्ही कालोडी. जरा इकडची गाय 20 लिटर पिळली माग झोपेला, आज दुसऱ्यांदा आहे. बाजा पागायचं एक नंबर टॉपच्या गाय दोन्ही पण, दोन्ही गाय एकदम टॉपच्या, दोन्ही गाय एकदम टॉपच्या, एकदम बिग साईजच्या गाय दोन्ही कालोडी, एकदम पातळ कातड्याच्या कालोडी दोन्ही पण. हे पहा शेतकरी मित्रांनो, 3 नंबरची कालोड, ही पहिलोर वासरू दोन चार दात, पहिलोर कालोड चार दात, 10 दिवसाची कच्ची, पहिलोर कालोड चार दात, 10 दिवसाची कच्ची कालोड आणि टॉपचा बच्चा आहे, एकदम टॉपचा बच्चा. दाताला चार दात आहे, 10 दिवसाची कच्ची, एकदम टपची कालोड, एकदम टपची कालोड. सडपान एक नंबर कालोड, उभी राह. सडपान एक नंबर काढू, 10 दिवसाची कच्ची कालोड आणि टपचा बच्चा आहे. कोटा कंडिशन एक नंबर वासरू, जाती बोतील एक नंबर. घ्या इकडं, एक नंबर वासरू, दाताला चार दात, 10 दिवसाची कच्ची कालोड, एकदम टपचं वासरू, एकदम टपचं वासरू. कलर क्वालिटी एक नंबर वासराची, ऑर्डर क्वालिटी एक नंबर, सडपान एक नंबर बच्चे दोन्ही. हे पहा शेतकरी मित्रांनो, एक नंबरचं जोड. ही गाय माग जाऊ 20 लिटर पिळली, आता दुसऱ्यांदा आहे सहा दात, दुसऱ्यांदा सहा दात, 20 लिटर पिळली आणि टपची गाय. गाईचा बोजा बघा, 10 दिवस जायची गायची. सडपांत एक नंबर गाय, सडपांत एक नंबर गाय, मोठ्या मापाची गाय. व इकडची कारोड दाताला चार दात आहे, 10 दिवसाची कच्ची, 10-12 दिवसाची कच्ची, दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा चार दात, 10 दिवस बाकी आणि टपचा वासरू. दोन्ही कालोडी दुसऱ्यांदा. ही 17 लिटर पिळली व 20 लिटर पिळली. व इकडची वाय काळी भांडी का चार दात आहे, 10 दिवसाची कच्ची, 10 दिवसाची कच्ची, पहिलं कारोड चार दात, एकदम टपची वासरी, एकदम टपची वासरी. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी जसलंच त्यांनी आज आपल्या पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी उपलब्ध आहे. तिन्ही गाय एकदम टॉपच्या आहे, तिन्ही गाय एकदम टॉपच्या आहे. धन्यवाद.